देसाईगंज येथील C R P F एकशे एक्क्याण्णव बटालियनमध्ये अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम. हर घर तिरंगा अभियानांतर्गत एकशे एक्क्याण्णव बटालियन केंद्रीय राखीव पोलीस दलाकडून देसाईगंजमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. आज पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त C R P F एकशे एक्क्याण्णव बटालियन देसाईगंज येथे तिरंगा ध्वज फडकवून अभिवादन व राष्ट्रगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान कमांडंट ऑफिसर यांनी देशातील सर्व घटकांना आवाहन केले आणि सर्वांकडून सात शपथ घेतली. सैन्यदलाचे सैनिक भारत सरकार राबवत असलेली अंमली पदार्थमुक्ती मोहीम प्रत्येक घराघरात पोहोचवायची आहे आणि ती आधी स्वतःपासून सुरू करायची आहे. भारत सरकारने नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत निर्देशित केलेल्या हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत सामान्य जनतेमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे, त्यांना त्यांच्या घरात राष्ट्रध्वज लावण्यासाठी प्रेरणा देणे आणि राष्ट्रध्वज निर्माण करणे हा आहे. एक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देसाईगंज येथे केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या एकशे एक्क्याण्णव बटालियनच्या जवानांनी तिरंगा रॅली काढली, ज्यामध्ये कुटुंबीय, स्थानिक नागरिक आणि सी आर पी एफच्या जवानांनी पायी कूच केली. रॅलीदरम्यान वडसा येथील आदरणीय लोकांना तिरंग्याच्या महत्त्वाच्या ध्वजसंहितेची माहिती देण्यात आली. याअंतर्गत एकशे एक्क्याण्णव बटालियनचे अधिकारी व जवानांनी शहरातील नागरिकांना घरोघरी तिरंगा ध्वज फडकविण्याचे आवाहन केले. तिरंगा रॅलीदरम्यान शहरातील नागरिकांमध्ये देशभक्तीची अतूट भावना दिसून आली. तिरंगा रॅली यशस्वी करण्यासाठी शहरातील नागरिकांनी केंद्रीय राखीव पोलीस दलाला पूर्ण सहकार्य केले, तसेच आपापल्या घरोघरी तिरंगा ध्वज फडकविण्याची शपथ घेण्यात आली. प्रतिनिधी बाबू कुरेशी, News twenty four, aapki awaz.
है। हमारी बेस्ट विशेष है आपको इंडिपेंडेंस डे की, स्वतंत्रता दिवस की। धन्यवाद।
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
आणि आमचा जो हौसला आहे तो बुलंद केला.
येणाऱ्या काळामध्ये आपल्या स्वतंत्र दिवसाला आपण विसरायचं नाही आहे. ज्या वीर हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान देऊन या देशाचा देशाच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, हे निश्चितच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आणि गौरवाची गोष्ट आहे. म्हणून हा दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस दिवस एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला, आपण खऱ्या अर्थानं गुलामगिरीतून मुक्त झालो. म्हणून हा दिवस आपल्यासाठी सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. म्हणून याचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले आणि सन्माननीय साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, ते निश्चितच आमचे विद्यार्थी समजून घेतले आणि ते आपल्या जीवनामध्ये त्याचा वापर करतील, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि संपूर्ण एकशे एक्क्याण्णव बटालियनचं मी पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद.
भारत.